कलम तीनशे शहात्तर व तीनशे शहात्तर अ मध्ये दुरुस्ती केली आहे. या नव्या कायद्याअंतर्गत महिलांवर अत्याचार, बलात्कार, सामूहिक बलात्कार अशा आरोपी विरुद्ध गुन्हा सिद्ध झाल्यानंतर तात्काळ शिक्षा देण्याची तरतूद केली आहे. एखाद्या महिलेवर अत्याचाराची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाल्यानंतर, हे पुढचं वाक्य वा-, तुम्ही लक्षात ठेवा, एखाद्या महिलेवर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी सात दिवसात तपास पूर्ण करायचा आहे व न्यायालयाने देखील त्याची सुनावणी चौदा दिवसात पूर्ण करावयाची आहे. या कायद्यामुळे गुन्हा सिद्ध झाल्यास एकवीस दिवसाच्या आत आरोपीला शिक्षा देऊन सदर प्रकरण निकाली काढायचं आहे. महिलांवरील अत्याचारी आरोपीस विहित मुदतीत म्हणजे एकवीस दिवसाच्या आत शिक्षेची कायदेशीर तरतूद करणारे आंध्र प्रदेश हे भारतातील पहिलं राज्य ठरलं होतं. आंध्र प्रदेशप्रमाणे Maharashtra त देखील महिलांवर अत्याचाराचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. अशा प्रकारचे गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांना तातडीने शिक्षा होण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने देखील आंध्र प्रदेशच्या धर्तीवर नवीन कायदा तात्काळ करण्याची आवश्यकता आहे. म्हणून सदर कायदा Maharashtra राज्यात लागू करण्यासाठी भारतीय दंड संहिता म्हणजे इंडियन पिनल कोड त्यावेळचं कलम तीनशे शहात्तर मध्ये सुधारणा करणे इष्ट वाटते. वरील उद्दिष्ट साध्य करणे हा विधेयकाचा हेतू आहे. हे मी विधेयक मांडलं होतं आणि मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की ह्या विधेयकाच्या अनुषंगानं Maharashtra च्या विधानसभेमध्ये हा कायदा मंजूर करण्यात आला, त्याला विधानसभेची मंजुरी घेण्यात आली, त्याला विधान परिषदेची मंजुरी करण्यात घेण्यात आली आणि सदरचं विधेयक हे मंजूर करून हे केंद्राकडे पाठवलं. मी त्याचा प्रभारी सदस्य म्हणून हे विधेयक मांडलं होतं, ते माझंही माझंच नाव आहे त्या विधेयकामध्ये. तर अशा प्रकारचं विधेयक राज्य शासनानं मंजूर करून आमच्या म्हणजे महायुतीच्या काळामध्ये केंद्र शासनाला पाठवलं आणि केंद्र शासनानं सदरचं विधेयक मंजुरीसाठी हे राष्ट्रपतींकडे पाठवलेलं आहे. तुम्हाला ह्या Maharashtra जो राजपत्र आहे त्याची कॉपी मी तुम्हाला आता सगळ्यांना वितरित करतोय. त्यामुळे ह्या दहीहंडीच्या अनुषंगानं योगायोगानं आता तीन ते चार दिवसावर दहीहंडीचा उत्सव आहे. आम्ही हे जे विधेयक मंजूर केलेले आहे त्या विधेयकाची कॉपी ही त्या ठिकाणी मोठ्या फ्रेममध्ये आम्ही लावू आणि त्याचबरोबर शेवटच्या थरावर चढणाऱ्या गोविंदाला विनंती करू की हे जे विधेयक आहे राष्ट्रपतींनी त्वरित मंजूर करावं, यासाठी शेवटच्या थरावरच्या गोविंदानं ह्या विधेयकाची कॉपी सलामीच्या देण्याच्या ऐवजी ती झळकवावी, जेणेकरून राष्ट्रपतींनी ह्या विषयावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि हे विधेयक मंजूर करावं, जेणेकरून बदलापूरची घटना तर परत भविष्यामध्ये कधी होणार नाही, पण ह्या विधेयकाच्या अनुषंगानं हे अश-, नराधम जे आहेत त्या नराधमांना ताबडतोब फाशीसारखी शिक्षा व्हावी अशी या विधेयकामध्ये जी तरतूद केलेली आहे ती तरतूद राज्य शासनानं अंमलात आणण्यासाठी एक वेगळ्या प्रकारचं निवेदन आम्ही राष्ट्रपतींना ह्या गोविंदा उत्सवाच्या माध्यमातून आणि ह्या गोकुळाष्टमीच्या माध्यमातून देणार आहोत. मला असं वाटतं की समाजामध्ये उत्सव, आपली संस्कृती, आपली परंपरा साजरे करत असताना ज्या काही देशामध्ये आणि राज्यामध्ये घटना घडतात, आपल्या जिल्ह्यामध्ये घटना घडतात, त्याचं मॅसेज जो आहे तो देश पातळीवर पोहोचण्यासाठी किंवा सर्वोच्च असलेले आमचे राष्ट्रपतींना पोहोचवण्यासाठी एक प्रकारचं पाऊल संस्कृती युवा प्रतिष्ठाननं आणि प्रताप सरनाईक फाउंडेशननं उचललेलं आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी आणि प्रामुख्यानं, अ, ह्या गोकुळ अष्टमीच्या सणामध्ये, उत्सवामध्ये सामील झालेला प्रत्येक, अ, गोविंदानं उचलावं अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत. साक्षीदार त्या घटनेत आहात. ह्या वर्षी सुद्धा कदाचित अजून एक मोठा एक विक्रम ह्या उत्सवादरम्यान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रामुख्याने उत्सव असतो, त्या उत्सवाचं रूपांतर प्रो गोविंदामध्ये करण्याचा माझा जो गेल्या अनेक वर्षापासूनचा प्रयत्न होता आणि राज्य सरकारनं त्याला क्रीडा प्रकारात समावेश करून अनुमती दिली, परंतु त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्वाखालचं सरकार हे राज्यामध्ये आलं आणि, आणि Sports चॅनल जे महत्त्वाचं आहे स्टार Sports, त्या चॅनलच्या माध्यमातून जगभरामध्ये लोकांनी त्याची वाहवा केली, प्रशंसा केली. त्यामुळे या दोन वर्षात प्रो एकाही गोविंदाला म्हणजे बत्तीसशे गोविंदा त्यामध्ये सहभागी झाले होते, परंतु एकाही गोविंदाला खरचटलं सुद्धा नाही. म्हणजे अतिशय शिस्तबद्ध रीतीनं जर आपण तयारी केली तर आपण सुप्रीम कोर्टानं ताशेरे ओढल्यानंतर अनेक नियम बनवण्यात आले, परंतु तरी सुद्धा काही गोविंदा भावनेच्या भरामध्ये ते थरावर थर रचण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांचा गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी आपल्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून किंवा वृत्तपत्राच्या माध्यमातून ज्या बातम्या येतात त्या बातम्यांमध्ये अनेक अपघातांचेच बातम्या ह्या प्रसारित होत असतात आणि त्यामुळे आम्ही एवढा प्रयत्न करून जो उत्सव साजरा करतो त्या उत्सवाला कुठेतरी गालबोट लागलाय असं. या वर्षी प्रताप सरनाईक फाउंडेशन आणि संस्कृतीची ही दहीहंडी एक आगळी वेगळी असणार आहे. याचं कारण असं आहे की बक्षिसाची रक्कम तर आमची मोठी असणारच, की ते पंचवीस लाख आम्ही देऊ इच्छितो. याचं कारण असं आहे की जो नऊ थरांचा विश्वविक्रम आमच्याकडे झालेला आहे तो विश्वविक्रम मोडणाऱ्या जो कोणी गोविंदा पथक असेल, जे गोविंदा पथक असेल त्यांना ते पहिलं बक्षीस मिळेल. परंतु रेग्युलर जे पाच लाख आणि आकर्षक ट्रॉफी, आठ थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला पंचवीस हजार, सात थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला पंधरा हजार, सहा थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला दहा हजार, पाच थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला पाच हजार अशा पद्धतीचे हे पारितोषिक आहे. आणि प्रामुख्यानं महिला गोविंदा पथक यांना सुद्धा जास्तीत जास्त बक्षीस ह्या व्यतिरिक्त देण्याचा आमच्या संस्कृतीचा प्रयत्न राहील आणि तो आम्ही पूर्ण करू. वर्तकनगरच्याच दरवर्षी संस्कृती युवा प्रतिष्ठान आणि प्रताप सरनाईक फाउंडेशनच्या वतीनं आम्ही काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करत असतो. प्रामुख्यानं आम्हाला अभिमानानं सांगावंसं वाटतं की वर्ल्ड गिनीज बुकामध्ये रेकॉर्ड हा संस्कृतीच्या दहीहंडीचा आहे, लिम्का वर्ल्ड रेकॉर्ड हा संस्कृतीच्या दहीहंडीचा आहे आणि ह्या वर्षी सुद्धा काहीतरी विश्वविक्रम अजून प्रस्थापित होईल याची आम्हाला खात्री आहे. परंतु एक गोष्ट मात्र नक्की की जो साहसी क्रीडा प्रकारामध्ये या दहीहंडीचा उत्सवाचा समावेश करण्यात आला आणि त्यानंतर पूर्वेश सरनाईक आणि दहीहंडी समन्वय समिती यांच्या माध्यमातून प्रो गोविंदाचा जो थरार गेल्या दोन वर्षापासून चालू आहे तो फक्त Maharashtra मर्यादित न राहता तो नॅशनल लेवलला आणि इंटरनॅशनल लेवलला सुद्धा लोकांपर्यंत पोहोचला याचा मला खरोखर मनापासून अभिमान वाटतो, कारण जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न आता प्रत्यक्षात उतरलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या गोकुळाष्टमीच्या उत्सवामध्ये पंचवीस लाख, अकरा लाख, दहा लाख, पाच लाख अशा प्रकारची पारितोषिकं, बक्षिसं, रोख रक्कम आणि ट्रॉफी आम्ही सगळ्या गोविंदा मंडळाला देणार आहोत. परंतु ठाणे जिल्ह्यामध्ये अतिशय दुःखद घटना घडली. ह्या एका साडेतीन चार वर्षाच्या कोवळ्या मुलींवर एका नराधमानं जे काही दुष्कृत्य केलेलं आहे त्याला फाशीची शिक्षा व्हावी ही सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे. Maharashtra तील तमाम साडेबारा कोटी रुपयाची इच्छा जनतेची इच्छा आहे. आणि त्यामुळे दोन हजार एकवीस साली हे जे शक्ती विधेयक आहे ते विधेयक मी मांडलं होतं आणि ते विधेयक मंजूर होऊन विधानसभेमध्ये ते मंजूर झालं, विधान परिषदेमध्ये मंजूर झालं आणि केंद्राकडे पाठवलं गेलं आणि केंद्राने राष्ट्रपतींकडे ते आता पाठवलेलं आहे. ह्या गोकुळाष्टमीच्या दिवशी मी आपल्या माध्यमातून सगळ्या आमच्या गोविंदांना विनंती करणार आहोत की शेवटच्या थरावर चढलेल्या गोविंदांना सलामी न देता ह्या विधेयकाची कॉपी दाखवावी, जेणेकरून लवकरात लवकर हे विधेयक जे आहे ते मंजूर होईल आणि कायद्यामध्ये रूपांतर होऊन असे दुष्कृत्य करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा देणारं हे विधेयक आहे. त्यामुळे त्याला मंजुरी दिल्यानंतर लवकरात लवकर त्यावर कारवाई करावी आणि अशा प्रकारचं दुष्कृत्य कुणी कुठलाही नराधम भविष्यामध्ये करणार नाही. त्यामुळे आपल्या माध्यमातून मी या सगळ्या गोविंदा पथकांना आवाहन करतो.
तर प्रताप सरनाईकांची हंडी अनेक कला.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आम्ही अजितदादांना सुद्धा आमंत्रण यावर्षी देणारच आहोत. परंतु फिल्मी कलाकार सुद्धा येतात आणि त्यांना सुद्धा आव- असं वाटतं की नाही, ह्या अ, अ, संस्कृतीच्या हंडीमध्ये जायला पाहिजे. त्यामुळे ह्याही वर्षी अनेक कलावंत येण्याची शक्यता नाकारता येईल.
अ, सर, काही अ, गोविंदा मंडळांनी एक आक्षेप घेतला आहे की सरकारकडनं जो काही विमा आम्हाला मिळ- मिळत होता त्यामध्ये आम्हाला पूर्णपणे विमा मिळाला, विशेष करून ठाण्यामध्ये.
आजपर्यंत माननीय मुख्यमंत्र्यांनी पंच्याहत्तर हजार विम्याचं संरक्षण सगळ्या गो- गोविंदांना देत असताना आजपर्यंत पासष्ट हजार गोविंदांनी ते विम्याचं संरक्षण घेतलेलं आहे. किंबहुना काही पत्रकार परिषदा घेऊन अ, दिशाभूल करणाऱ्या लोकांच्या अ, मंडळातल्या ऐंशी मुलांनी सुद्धा विम्याचं संरक्षण घेतलेलं आहे. त्यामुळे स्वतःच्या प्रसिद्धीसाठी ह्या गोविंदांना बदनाम करण्याचं काम, गोकुळाष्टमीच्या उत्सवाला बदनाम करण्याचं काम जर काही मंडळी करत असेल तर ते निश्चितच चुकीचं आहे. अशा प्रकारे समाजामध्ये वेगळ्या प्रकारची भावना निर्माण करणारे आणि चुकीचा संदेश देणारी जर लोक काही पत्रकार परिषदा घेऊन जाहीर करत असतील तर त्यांच्यावर पोलिसांनी कठोर कारवाई करून गुन्हा दाखल करावा अशी सुद्धा मी मागणी करणार आहे. ते आमच्याकडे जो नऊ थराचा विक्रम आहे तो विक्रम मोडणाऱ्या गोविंदांना आम्ही ते पारितोषिक.
महिलांसाठी काय विशेष भेट देऊ?
महिलांसाठी विशेष आहे, कारण त्यांना ट्रॉफी तर देणारच आहोत, परंतु पुरुष गोविंदांना जे काही बक्षीस आम्ही देणार आहोत त्यापेक्षा डबल बक्षीस हे महिला गोविंदा पथकांना मिळणार आहे.